तर ही आहे पुदिन्याची चटणी, बघू शकता किती छान झालेली आहे आणि करायला पण एकदम सोपी आहे आणि फायदे तर ह्याचे खूप सारे आहेत. आणि ही लहानांपासून मोठ्यापर्यंत स सगळेजण आवडीने खाणारे अशा पद्धतीने मी ही चटणी बनवली आहे. आता बनवून झाल्यावर ह्याला फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ह्याचा कलर पण चेंज होत नाही आणि दोन ते तीन दिवस मस्त अशी राहते. तर चला दाखवते मी तुम्हाला कशी बनवायची ते, अगदी झटकेपट होते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आज तुमच्याबरोबर पुदिन्याची चटणी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी पुदिना घेतला आहे. ही पुदिना आहे ती मी घरीच कुंडीमध्ये लावलेला आहे. तर थोडा पुदिना असल्यामुळे मी इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जास्त पुदिना असेल तर तुम्ही खाली पुदिन्याची पण बनवू शकता. आणि ही काय मिरची जास्त तिखट नाही, त्याच्यामुळे मी दोनच घेतले आहेत. आणि मोठा लिंबू असेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस टाका. माझ्याकडे छोटा लिंबू होता त्याच्यामुळे मी एका लिंबाचा रस घेतला आहे. ही शेव घेतल्या, शेव कशासाठी घेतल्या म्हणजे आपण जी चटणी केलेली आहे ही मुलांनी पण खाल्ली पाहिजे. आणि शेवने ह्याला शेवने बाइंडिंग पण छान येते आणि चवीला पण खूप छान लागते चटणी, मुलं पण आवडीने खातात अशा पद्धतीने तुम्ही बनवले तर. आणि इथं घेतले मी नमक एका वाटीमध्ये घेतलेलं आहे. तर तुम्ही पुदिना ना घरीच एका कुंडीमध्ये ला लावत जावा, कारण आपण घरी पुदिना लावला की आपल्याला हवं तेव्हा आपण आणून त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण उपयोग म्हणजे सरबत बनवू शकतो, चटणी बनवू शकतो. तर तुम्हाला सांगते, आपल्याला खोकला पण आला तर आपण ह्याचं सेवन पुदिन्याचं कसं करायचं, पुदिन्याची पानं घ्यायची, अद्रक घ्यायचं आणि ह्या ह्याचा रस दोन दो अद्रक आणि पुदिन्याचा अर्धा चमचा रस काढायचा आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये मध टाकायचा आणि ती दो एक चम्मच होते मग ते प्यायचं. त्याने सुद्धा दिवसातून तुम्ही दोन वेळा पेला तरीसुद्धा तुमचा खोकला पण थांबू शकतो. पुदिनाचे बरेच सारे फायदे आहेत. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात पुदिना, ही हिरवी मिरची पण घालून घ्यायची, ही कोथिंबीर पण घेतली मी, ही पण घालून घ्यायची. आणि लिंबाच्या रसाने कलर पण म्हणजे ह्याचा चेंज होत नाही. लिंबाचा रस घालून घेते. बीज पडले तर ह्याच्यामध्ये लिंबाच्या लिंबूच्या बिया पडलेल्या ती काढून घेतल्या आणि ह्याच्यामध्ये शेव पण घालून घ्यायची आणि चवीनुसार नमक घालायचं. बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी पण घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला घट्ट जशी पातळ हवे त्या त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. बारीक करून घेतलेले आहे, बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये कोय कोण द म्हणजे दही पण वापरतात, पण आमच्यात दही पसंत नाहीत करत ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी दही नाही वापरलं. तर आता तुम्हाला काढून पण दाखवते.
आता मी ह्याच्यामध्ये अर्धी वाटी थंडच पाणी टाकून घ्यायचं. थंडच पाणी टाकलं होतं मी आणि लिंबाचा रस, त्याने ना कलर म्हणजे जसा आहे ना असाच राहतो, काळा पडत नाही कलर. बघू शकता आता तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही बनवू शकता. म्हणजे मी जास्त थोडंसं पाणी आमच्यात असेच पसंत करते. पुदिना एक खास म्हणजे आपल्या शरीरातील गरमी आहे ती पण कमी करण्यास मदत करतं, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं ह्याचं सेवन करू शकता. सगळ्यात माहितीची टिप्स म्हणजे तुम्ही ना ही कुंडीमध्येच तुम्ही पुदिना लावा. आपण जेव्हा बाजारातनं गड्डे एखादी आणतो ना पुदिनाची, तर त्याच्यामध्ये एखादी तर असं मुळे असलेली एखादा तरी त्याच्यात ही मिळतंच रोप आपल्याला. तर ती काय करायचं, एका कुंडीमध्ये लावायचं आणि रोज पाणी घालत राहायचं त्याला, बाकी काहीसुद्धा लागत नाही. आणि तोडून आणायचं त्याला आपल्याला पाहिजे तेव्हा आपण त्याचा सरबत पण बनवू शकतो आणि अशा पद्धतीने तुम्ही चटण्या पण बनवू शकता. तर चटणी नाही तुम्ही तर आठवड्यात एकदा ते दोनदा तर बनवतच जावा, कारण की आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे.
तर शाईपासून झटकीपट तूप कसं बनवायचं ते मी दाखवते. माझी जास्त दिवसाची काही शाई नाही, ही चार दिवसाचीच आहे. मी मी जास्त दिवसाची शाई नाही, चार ते पाच दिवसामध्येच मी तूप बनवायला घेते. कारण की आठ दहा दिवस जर आपण शाई ठेवली ना तर मला ते त्याचं ना तूप मला नाही आवडत. त्याच्यामुळे मी चार पाच दिवसामध्ये जी शाई आपली होती ना त्याचं तूप बनवायला घेते. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया.
सर्व शाई मी मी आता ह्याच्यामध्ये घालून घेतल्या. आता ह्याला पाणी न घालताच आपल्याला ही मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जर जरूरत पडली तर तुम्ही थोडंसं थंड पाणी वापरू शकता. बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये आपलं लोणी तयार झालं आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये शाई ठेवली असेल आणि पटकन करायला घेत असेल तर त्याच्यामध्ये थंड पाण्याची जरूरत नाही. मी ह्याच्यामध्ये नॉर्मलच एक वाटी पाणी घालून असं लोणी क करून म्हणजे बनवून घेतले. बघू शकता किती छान झालेला, एकदम असं घट्ट असं गोळा पण झालेला आहे. आता ह्याला आपण काढून आता हे ह्याचं आपण तूप बनवायला घेऊया. काढून घेतल्यावर एकदा स्व एकदा स्वच्छ पाण्यानं एक दोन ते तीन वेळा तर धुवून घ्यायचं. आता एका पातेल्यामध्ये घालून आपण आता ह्याचं तूप बनवायला घेऊया. तर तूप आपलं बनवून तयार झाले. तर तुम्ही तो तुपामध्ये काय टाकता, मी तर इलायची टाकते. बघू शकता दोन इलायची घेतल्यात, ह्यानं खूप छान असा तुपाचा सुगंध पण येतो. आणि तुम्ही काय टाकता तुपामध्ये ते पण सांगा मला. तर आपलं तयार झाले तूप, तुम्हाला हे करून दाखवते छन्नीने का. तर तूप बनवून तयार झाले. मी इलायची टाकल्यामुळे आपल्या तुपाचा सुगंध पण छान सुटलेला आहे, कलर पण किती छान आलेला आहे.